आजचा हा जो व्हिडिओ आहे ना तो खूप जास्त स्पेशल आहे माझ्यासाठी. आणि अजून एक गोष्ट सांगतो, ती म्हणजे हा व्हिडिओ माझ्या कुठल्याही प्रयोगाच्या कुठल्याही चौकटीमध्ये बसत नाही, तरी सुद्धा हा व्हिडिओ खूप जास्त इंटरेस्टिंग आहे. आधी सुद्धा अशा प्रकारचा प्रयोग केला होता मोरे सरांसाठी, पण आजचा जो व्हिडिओ आहे ना तो खूप जास्त स्पेशल आहे, कारण हा व्हिडिओ माझ्या जीवस्य कंठस्य प्रिय मावशांसाठी डेडिकेटेड आहे. नमस्कार, मी साटम. काही दिवसांपूर्वी आमच्या व्हॉट्सअप फॅमिली ग्रुपवर मेसेज आला, बीडीडी दोन खाली झाली. थोडंसं धस्स झालं होतं मनामध्ये, कारण आयुष्यातील एक हळवा कोपरा म्हणजे बीडीडी दोन रूम नंबर साठ. बघा, माझा जरी काळ इथला अल्प असला तरी सुद्धा बीडीडी दोन रूम नंबर साठ या खोलीमध्ये माझ्या आजी आजोबांची म्हणजे माझ्या आईच्या आई वडिलांची उभी हयात गेली आणि त्या दोघांचा अंतही तिथेच झाला. आजोबा गेले त्या पश्चात दोन हजार एकोणीस मध्ये आम्ही ही खोली सोडली, कारण पोलीस वसाहत होती ती. त्यानंतर प्रॅक्टिकली ह्या वसाहतीशी आमचं नातं संपलं होतं, पण भावनिक तर होतं ना. त्याचमुळे दरवर्षी मी नवरात्रीमध्ये ह्या वसाहतीला भेट द्यायचो, कारण माझ्या भावनेची नाळ त्या वसाहतीबरोबर जुळलेली होती. कोणी ओळखावं किंवा कोणी स्वागत करावं हा माझा स्वार्थच नव्हता तिकडे जाण्याचा. तिथे कायम वर्षातून एकदा तरी जाण्यामागचा एकच स्वार्थ होता माझा, तो म्हणजे मला आजोळी गेल्यासारखं वाटायचं. पण आज ज्या वेळेला या इमारतीमध्ये प्रवेश करत होतो त्यावेळेला माझी पावलं खूप जास्त जड झाली होती. सर्व आठवणी अशा डोळ्यापुढे तरळत होत्या. पण त्याच वेळेला प्रामुख्याने आणि प्रकर्षाने जाणवलेली एक गोष्ट ती म्हणजे त्या काळी स्वतंत्र सैनिकांना बंदिस्त करण्यासाठी तयार केलेली ही इमारत पुढे जाऊन हिचं वसाहतीमध्ये रूपांतर होतं आणि या अशा अनेक वसाहतींमध्ये अनेक पिढ्या फुलतात. एकंदरीत हा खूप मोठा अभ्यासाचा विषय आहे, कारण इतकं मोठं वैचारिक द्वंद्व ह्यामध्ये दडलेलं आहे. अशी ही बीडीडी, त्यातील इमारत क्रमांक दोन आमची होती, दुसऱ्या मजल्यावरची रूम नंबर साठ. मी खोलीजवळ गेलो, अर्थातच मला माहिती होतं मोठं टाळं होतं, पण आजूबाजूच्या खोल्यांनाही टाळं असणं जरा अनपेक्षितच होतं. प्रत्येक बंद खोलीवर एक चिटोरा लावला होता कागदाचा, त्यावर काही सूचना लिहिल्या होत्या. खाली टाळं, टाळ्यावर एक सफेद कलरचा कापड आणि मोठी लाल ठळक सरकारची मोहर. त्याचबरोबर इतकं शांत आणि स्तब्ध पाहणं थोडंसं अनपेक्षितच होतं. थोडं खोलीबद्दल सांगतो. तसं खोलीबद्दल काय सांगायचं, एक जेवणाची खोली, एक राहण्याची खोली आणि मोरी, इतकासाच काय तो संसार. बाकी इतर नैसर्गिक विधींकरिता पुरुषांसाठी आणि महिलांसाठी अशा वेगवेगळ्या सोयी केलेल्या होत्या, पण त्या सर्वांसाठी एकत्रच होत्या. असा हा साधा सोपा सरळ, पण जागेच्या बाबतीत म्हणायचं झालं तर अरुंद असा कारभार. पण एकंदरीत या खोलीमध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं आयुष्य हे खूप जास्त रुंदावलेलं होतं. बघा, आता एका खिडकीबद्दल सांगतो. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक खिडकी असते आणि त्यामधनं प्रत्येकाला एक दृष्टिकोन मिळतो, इतकं मात्र खरं आहे. तर बघा, आमच्या या खोलीमध्ये एक जेवण बनवण्याची खोली होती. खाली ओटा, त्यावर माळा, त्यावर डब्बे ठेवलेले असायचे. बाजूलाच लगत अशी मोरी असायची आणि एक ड्रम असायचा. ह्याच ड्रम आणि ओट्याच्या मध्ये एक खिडकी होती. ही खिडकी आहे ना माझ्या आजीचं सर्वस्वच होतं. म्हणजे तसं म्हणायला गेलं तर माझी आजी कधीच स्वयंपाकघरातून बाहेर आली नाही किंवा तिला कोणीही तिथून बाहेर आणण्याचा प्रयत्न केला नाही. त्या खिडकीमधनं तिला नक्की काय दिसतं हे तर रहस्यच होतं. पण तिच्या जर जगण्याचा तुम्ही एकंदरीत लेखाजोखा बघाल ना तर तुम्हाला कळेल की निदान आपल्यापेक्षा एक टक्का जास्तच जग तिने बघितलं.
बाकी आजोबांबद्दल सांगायचं तर शानदार, जबरदस्त, जिंदाबाद. आणि दादरावर एक मुख्य जागा होती जिथे पूर्वी सामायिक नळ असायचे. नंतर लोकांनी आपल्या खोल्यांमध्ये सुद्धा नळ बसवून घेतले, त्यामुळे नंतर ही जागा फक्त सामायिक कार्यक्रमांसाठी राहिली. बघा, तसं म्हणायचं झालं ना तर गच्ची हा माझा खूप जास्त आवडता विषय, म्हणून म्हटलं आता आलोच आहे तर ह्या इमारतीची गच्ची सुद्धा पाहू. पण ज्या वेळेला तिसऱ्या मजल्यावर गेलो त्यावेळेला लक्षात आलं की अरे इथे पुढे शिड्याच नाहीयेत. नंतर पाहिलं तर शिड्या कोपऱ्यात होत्या, पण तिथे जाण्यापासून माझं मन थोडंसं धजावलं, कारण तिथे अजून काही लोक राहत होती. आणि बघा, हा व्हिडिओ फक्त मी माझी भावना प्रगट करण्यासाठी बनवतोय, ह्यातून मला कुठल्याही प्रकारचं कोणाच्याही भावनांचं भांडवलीकरण करायचं नाहीये, त्यामुळे ह्यामध्ये मी कोणालाही दाखवलेलं नाहीये. आणि इमारत जवळपास पंच्याण्णव टक्के रिकामी झाल्यानंतरच मी तिकडे गेलो होतो, शेवटचं एकदा मन भरून पाहायला. आणि तुम्हाला आवर्जून सांगतो, या इमारतीची प्रत्येक भिंत आणि भिंत, प्रत्येक दगड आणि दगड एक कथा सांगत होतं. बघा, आता नवरात्र पुढच्या वर्षी पण येईल, पण पुढच्या वर्षी इमारत असेल की नाही माहिती नाही. तर हे तुम्ही जे व्यासपीठ बघताय ते पूर्ण बंद आहे, ते इतर वेळेला भाड्याने दिलेलं असायचं, पण नवरात्रीमध्ये तिथे घटस्थापना केली जायची आणि देवी बसवली जायची. तरी आता त्या दिवशी माझा मित्र भेटला होता, त्याने मला सांगितलं आता देवीची सुद्धा पुढच्या वर्षीपासून इथे घटस्थापना केली जाणार नाही. ते ऐकून थोडंसं जास्त धस्स झालं आणि शून्यावर आलेली माझी एफडी पूर्ण निगेटिव्ह मध्येच गेली की काय अशा प्रकारचं वाटायला लागलं. आता कालांतराने ही जी वस्तुस्थिती होती आमच्या आयुष्यातील ती एक कल्पना बनून राहील. आणि हा व्हिडिओ बनवण्यामागचा माझा एकच कारण होतं, ती जी वस्तुस्थिती आहे ना ती कल्पना न होता कायमच वस्तुस्थिती राहावी म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. बघा, उत्क्रांती हा मानवाचा धर्म आहे आणि त्याचं त्याने पालन केलंच पाहिजे. त्याचमुळे मला वाटतं भलं ते घडो, आठवणी कायम प्रत्येकाच्या मनामध्ये ताज्या राहो. आणि त्याचबरोबर हा जो माझ्या भावनांचा केलेला मी प्रचार आता समेटतो. हर हर महादेव. हे इतकं इमोशनली ट्रॉमा देणार आहे की काय सांगू. आता मी ज्या वेळेला व्हिडिओसाठी व्हॉइस ओव्हर रेकॉर्ड करत होतो ना त्यावेळेला सुद्धा माझ्या खूप जास्त भावना दाटून आल्या होत्या. पण काही हरकत नाही, तो मानवाचा गुण आहे. जर भावनाच दाटून आल्या नाही तर माझ्यामध्ये आणि रोबोटमध्ये काहीच फरक उरेल ना. बाकी आजी आजोबा, I love you.